नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता अखिल आणि तनया यांच्या लग्नाचे सगळे कार्यक्रम सुरू होत असतात आणि हळदीचं फंक्शन असतं. घरात खूप छान सजावट केलेली असते, डेकोरेशन वगैरे खूप छान झालेलं असतं, सगळेजण खुश असतात. अखिल तर फारच खुश असतो. आता जयश्री म्हणते, अवनी आणि आदिती तयारी झाली ना व्यवस्थित? त्यावर अवनी म्हणते, हो आई, सगळं काय व्यवस्थित झाले, एकदा तुम्ही हळद चेक करून घेता का? त्यावर जयश्री म्हणते, ठीक आहे. जयश्री म्हणते, मी तनयाला जे गिफ्ट देणार आहे ते व्यवस्थित जपून ठेव. आदिती म्हणते, हो आजी मी ठेवते, आणि ती व्यवस्थित जपून ठेवते. तेवढ्यात वसुंधरा आणि मुली सगळेजण खाली येत असतात. त्यांना बघून सगळेच खूप खुश खुश होतात. वसुंधरा खूप छान दिसत असते, मुली सुद्धा सगळ्या खूप छान दिसत असतात. सगळ्यांनी पिवळ्या कलरचे कपडे घातलेले असतात, हळदीची थीमच असते. आता विशाखा तिथे येते. विशाखा म्हणते, येऊ का? जयश्री म्हणते, अगं ये, तुझीच वाट बघत होतो आम्ही. विशाखा म्हणते, माझ्या होणाऱ्या जावयाची हळद आहे असं कळलं मला म्हणून आले. तर ती गंमत करत असते आणि सगळेजण हसत असतात. तेवढ्यात जयश्री म्हणते, पण माझी होणारी सून कुठे आहे? आता विशाखा म्हणते, हो येते ती, तनया ये इकडे. तनया खूप छान दिसत असते. तिने पहिल्यांदाच इतकी छान साडी घातलेली असते येलो कलरची. जयश्री म्हणते, वा विशाखा, तुझी लेक खूप छान दिसते हा हळदीच्या साडीमध्ये. त्यावर मात्र विशाखा म्हणते, हो ना, खूपच छान दिसतंय. जयश्री म्हणते, इकडे ये तनया, माझ्याजवळ येऊन बस. आता जयश्री आपल्या होणाऱ्या लाडक्या सुनेचे खूप गुणगान करत असते, तिचं कौतुक करत असते आणि तिला दोन चार समजुतीच्या गोष्टी देखील सांगत असते. तनया सगळ्यांना नमस्कार करते आणि मंगलात्याला सुद्धा नमस्कार करायला जाते. तेवढ्यात अखिल म्हणतो, तनया राहू दे, इथे खूप मोठी लिस्ट आहे, तुला कंटाळा पण येईल आणि खूप जास्त वेळ होईल. त्यावर मंगलात्या म्हणते, हो ना, आणि आपण असंही मैत्रिणी आहोत, त्यामुळे मैत्रिणींना भेटायचं असतं, पाया नसतं पडायचं. आणि मंगलात्या तनयाला आपल्या जवळ घेतात. जयश्री आता म्हणते, तनया मी तुला काही गोष्टी सांगणार आहे, त्या नीट ऐक. तनया म्हणते, हो सांगा मला. त्यावर जयश्री म्हणते, हे बघ, तुझे जे काही छोटे छोटे कपडे आहे ना ते आता सगळे फेकून द्यायचे, लग्नानंतर फक्त साडी घालायची. कसं आहे, सून आहे ना साडीमध्ये शोभून दिसते. आणि सगळं काही घालायचं, कानातले, हातात बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र, पायात जोडवी, असं सगळं काही घालायचं असतं. या प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण असतं आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला आईकडनं मिळते असं नसतं, काही गोष्टी सासूकडनं पण मिळतात आणि तुला मिळणार आहे सासूकडून बांगड्या. आता हे ऐकून विशाखा आणि तनया खूपच खुश होतात. जयश्री तनयाला पहिलं गिफ्ट हे सोन्याच्या बांगड्या देणार असते. हे ऐकून सगळेच खुश असतात, पण तनयाला तर विश्वासच बसत नसतो. ती म्हणते, पण आई तुम्ही कुठे दिल्यात मला बांगड्या? आता सगळे हसायला लागतात. जयश्री म्हणते, अगं दिल्या नाहीये, देणार आहे, म्हणूनच तुला जवळ बसून घेतले ना मी. आधी ती आण ते गिफ्ट. आता जयश्री तिच्या हाताने त्या बांगड्या काढते आणि तनयाला घालत असते. त्या बांगड्या बघून विशाखाचे डोळेच फाकतात. ती म्हणते, बापरे, सोन्याच्या बांगड्या! आणि जयूने पहिल्यांदाच तनयाला एवढं मोठं गिफ्ट दिलं. आता तिला खूप आनंद झालेला असतो. इकडे वसुंधरा किचनमध्ये आलेली असते, ती सरबत घेण्यासाठी आलेली असते. तेवढ्यात विशाखा सुद्धा तिच्या मागे येते आणि ती म्हणते, काय वसुंधरा, तुझा असा चेहरा का पडलाय? त्यावर वसू म्हणते, नाही नाही विशाखा आंटी, असं काहीही नाहीये.
विशाखा म्हणते, तुला माझ्या मुलीचा आनंद बघवत नाहीये का? त्यावर आता वसू म्हणते, नाही विशाखा मॅम, तुम्ही असं का बोलताय? त्यावर विशाखा म्हणते, अगं म्हणजे मला कळालं होतं की तू अखिलला सांगत होती माझ्या मुलीशी लग्न करू नको, पण बघ ना तुझ्या नाकावर टिचून कसं त्या दोघांचं लग्न होतंय. आज माझ्या मुलीची लग्नाची हळद आहे आणि आता लवकरच लग्न पण होईल, कसं वाटतंय तुला? त्यावर वसुंधरा म्हणते, प्लीज तुम्ही गैरसमज नका करून घेऊ, असं काहीही नाहीये माझ्या मनात. त्यावर आता विशाखा म्हणते, हे बघ तुझ्या मनात असं नाहीये ते बरंच आहे, आणि असलं तरी ना त्याचा काही उपयोग नाहीये. जयश्रीची फेवरेट आहे माझी लेक, त्यामुळे तू असा चेहरा जरी पाडून बसली ना त्याचा काही उपयोग होणार नाही. आणि काय ग, जयश्रीला माहिती आहे का तू डिवोर्सी आहे ते? त्यावर आता वसुंधरा खूपच घाबरायला लागते. तिला असं वाटतं की विशाखा सगळ्यांना जाऊन सांगणार तर नाही की हिचा पहिला नवरा जिवंत आहे ते. आता विशाखा म्हणते, अगं टेन्शन नको घेऊ, तुला काय वाटलं मी असं जाऊन लगेच सांगणार आहे का सगळ्यांना की तुझा पहिला नवरा जिवंत आहे असं? तू घाबरू नकोस, पण हां तू जर माझ्या लेकीच्या मार्गात आडकाठी आणण्याचा प्रयत्न केलास ना तर मग मला विचार करावा लागेल बाई. आणि बघा जयश्रीला जर हे कळलं की तुझा पहिला नवरा जिवंत आहे तर ती काय करेल. म्हणजे आता ती तुझ्यावर नाराज आहे, पण नंतर ती तुला हात पकडून घराबाहेर हाकलून देईल. आणि मग बिचारा आकाश त्याचं काय होईल ग, त्याचं खूप जीवापाड प्रेम आहे ना तुझ्यावरती, मग तो काय करेल? त्यावर विशाखा आता अशी बोलत असते म्हणून वसुंधरेच्या डोळ्यात पाणीच येतं, तिला घाम फुटलेला असतो आणि ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. वसुंधरा म्हणते, हे बघा विशाखा मॅम. त्यावर विशाखा म्हणते, अगं डोंट वरी, मी सांगणार नाहीये लगेच, पण तू आपली खात्री करून घे की तू असं कोणाला सांगणार नाहीये किंवा माझ्या मुलीविषयी कोणाच्याही मनामध्ये विष पेरणार नाहीयेस. तेवढ्यात तिथे अवनी येते. अवनी म्हणते, विशाखा मावशी केव्हाची तुमची वाट बघताय सगळेजण, चला ना हळदीला. वसुंधरा तू पण ये ग. आणि विशाखा आता तिथून निघून जाते. इकडे मात्र वसुंधरेला खूपच टेन्शन आलेलं असतं. विशाखा तिला ब्लॅकमेल करत असते. आता सगळे अखिल आणि तनया यांना हळद लावायला घेतात. सगळ्यात आधी जयश्री येते, नंतर विशाखा येते. विशाखा म्हणते, अखिल माझ्या मुलीला मी अगदी फुलासारखं जपलंय, आता तुझी जबाबदारी आहे. अखिल म्हणतो, डोंट वरी सासूबाई, मी अगदी मनापासून आणि फुलासारखं जपेन तुमच्या मुलीला, नका काळजी करू. सगळे आता हसायला लागतात. अखिल आणि तनयाला आता अवनी, भास्कर, त्यांचे बाबा सगळेजण हळद लावत असतात. मात्र वसुंधरा राहिलेली असते. आता जयश्री म्हणते, झालं का सगळ्यांचं हळद लावून? तेवढ्यात अवनी म्हणते, नाही नाही वसू बाकी आहे. विशाखा म्हणते, अगं वसुंधरा मागे का उभीस तू, ये ना पुढे, हळद लाव. आता वसुंधरा देखील दोघांना हळद लावायला घेते. ती अखिलला विचारते की खुश आहेस ना तू? अखिल म्हणतो हो. आणि म्हणते, तुम्ही दोघंही खूप छान दिसताय. आता ती तनयाकडे जाते आणि तिला हळद लावते. सगळेजण एकमेकांमध्ये बोलत असतात. तनया चान्स मारते आणि वसुंधरेला आपल्या जवळ घेते आणि म्हणते, वसुवेनी माझ्या मॉमसोबत बोलणं झालंय ना तुझं, तुला कळलंच असेल आता. आणि डोंट वरी, टेन्शन आल्यासारखा चेहरा दाखवू नको, नाहीतर मग सगळेजण विचारतील तुला काय झालंय ते. आणि यापुढे ना सगळं माझ्या मर्जीनेच होणार आहे.
आत्ता कुठे सुरुवात झाली, तू बघशीलच पुढे काय काय होतंय ते. इकडे चिनू, मनू आणि बनी हे विचार करत असतात की आई बाबा अजूनही बोललेले नाहीयेत, आपण काहीतरी करायला पाहिजे आणि त्यांना जवळ आणायला पाहिजे आणि त्यांची पट्टी देखील झाली पाहिजे. ते असेच जर एकमेकांपासून दूर राहिले तर आपली फॅमिली हॅपी कशी राहणार, म्हणून ते काहीतरी प्लॅनिंग करत असतात. आता बनी म्हणतो, चिनू मनू तुम्हाला माहिती आहे ना काय करायचंय? मी आईला रूममध्ये जाताना बघितलंय, आमची पहिली रूम होती ना तिथे, आता बाबांना तुम्ही तिथेच घेऊन जा. चिनू मनू आता आकाशकडे येतात. आकाश म्हणतो, काय कुठे होतात तुम्ही? चिनू मनू म्हणतात, बघ ना बनीदादा रागवला आमच्यावरती, त्याला आम्ही हळद लावली, त्याला ते आवडलं नाही म्हणून चिडून तो त्याच्या रूममध्ये जाऊन बसलाय. आकाश म्हणतो, ठीक आहे मी जातो, त्याला घेऊन येतो बाहेर. चिनू मनू म्हणतात, थांब आम्हीच तुला घेऊन जातो. आणि त्या दोघेही त्याचे हात पकडून त्याला घेऊन जात असतात. इकडे वसुंधरेला खूपच टेन्शन आलेलं असतं. ती विचार करत असते विशाखाच्या बोलण्याचा. ती म्हणते, काय करू आता, आईशी बोललं पाहिजे, म्हणून ती तिच्या आईला फोन लावते. इकडे सुशीला फोन उचलते. सुशीला म्हणते, काय गं कशी आहेस? वसू म्हणते, आई काहीच ठीक नाहीये गं, मला तुझ्याशी बोलायचं आहे महत्वाचं. त्यावर आता आई म्हणते, बोल ना. वसुंधरा म्हणते, अगं विशाखा मॅम आला होता आणि त्यांनी मला धमकी दिली आहे की मी जर त्यांच्या मनासारखं वागले नाही तर त्या घरात सगळ्यांना शार्दूलविषयी सांगतील. त्यावर आता आई म्हणते की म्हणजे गोष्टी या थराला गेल्या. वसुंधरा म्हणते, म्हणजे काय, तुला माहिती होतं का याविषयी? त्यावर आता सुशीला म्हणते, हो, त्यांनी काही दिवसांपूर्वी आम्हालाही अशीच धमकी दिली होती. वसुंधरा म्हणते, आई तू हे मला आत्ता सांगते? आई मला सगळं खरं खरं सांगा, तुला माझी शपथ आहे नाहीतर. आता सुशीला म्हणते, हे बघ वसुंधरा, या सगळ्यांमध्ये पडू नकोस प्लीज, कारण ती खूप मोठी माणसं आहेत आणि विशाखा मॅम, तनया या दोघी अशा आहेत ना की त्या कोणाचाही विचार करणार नाही. अगदी आपला जीव गेला तरी त्यांच्यासाठी काहीही त्यांना फरक पडत नाही, त्यामुळे त्यांच्यामध्ये पडू नकोस, तू तुझ्या संसाराकडे लक्ष दे. आता वसुंधरा म्हणते, म्हणजे माझा डाऊट खरा ठरला आणि तनया अखिलसोबत फक्त प्रॉपर्टीसाठी लग्न करते तर नाही नाही काहीतरी केलं पाहिजे. आता आई म्हणते, हे बघ वसू प्लीज काहीही करू नकोस, मला प्रॉमिस कर. त्यावर वसुंधरा म्हणते, अगं आई. आता वसुंधरा म्हणते, आई अखिलचं लग्न होतंय तनयासोबत आणि ती मुलगी कशी आहे आपल्याला कळलंय, तरीसुद्धा आपण फक्त बघत राहायचं का? बिचारा अखिलचं आयुष्य उद्ध्वस्त करेल ती, आत्ताच काहीतरी करायला पाहिजे. आई तिला सांगत असते, प्लीज काय करू नकोस, तुला माझी शपथ आहे. त्यामुळे वसुंधरा काहीच बोलू शकत नाही आणि आता ती फोन कट करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.